श्रोते हो नमस्कार. मोहीम किल्ले स्वच्छतेची ही मालिका आपण परिसर कार्यक्रमामध्ये ऐकतोय आणि त्यासाठी निसर्गमित्र पनवेल या संस्थेमध्ये गेली 8 वर्ष काम करणारा विशाल पाटील हा आपला पर्यावरणप्रेमी मित्र आपल्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालाय. विशाल, तुझं पुन्हा एकदा स्वागत.
धन्यवाद.
विशाल, किल्ल्यांवरती कशा प्रकारे स्वच्छता मोहीम तुम्ही राबवता आणि किल्ले स्वच्छ ठेवण्यासाठी काय प्रयत्न करता हे तू गेल्या 2 भागांमध्ये आपल्या श्रोत्यांना सांगितलंस. तुम्ही पर्यावरणपूरक सहली नेता लहान मुलांच्या, तर लहान मुलांमध्ये हा स्वच्छतेचा दृष्टिकोन रुजवण्यासाठी तुम्ही काय विशेष प्रयत्न करता?
लहान मुलांना निसर्ग शिक्षणाचे धडे गिरवण्यासाठी निसर्ग शिबिर आयोजित केलं जातं. दिवाळीमध्ये आणि उन्हाळ्यामध्ये समर कॅम्प आणि नेचर कॅम्प या 2 प्रकारचे शिबिर आयोजित केली जातात. यामध्ये 4 दिवस मुलांना निसर्गाच्या सहवासात राहता येतं. तिथे टेंट वगैरे उभे करून मुलांचा 4 दिवस कॅम्प होतो. या कॅम्पमध्ये येतानाच मुलांसाठी काही सवयी लावून देतो, ज्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरून जर का तुम्ही काही खाऊ आणता तर तो प्लॅस्टिक रॅपरमध्ये आणू नका, तो तुमच्या स्टीलच्या डब्यात आणा. तसेच पेपर कप आणि डिशबद्दल तर सांगितलंच, त्याप्रमाणे ज्या कचरा होतील त्या गोष्टी आणूच नका. कचरा कमी करणं ही जशी काळाची गरज आहे, पण कचरा होणार नाही हे आपण शक्य नाही सध्या. मग त्याला काय पर्याय, तर कचरा कमी करावा किंवा शून्य कचरा ही संकल्पना आम्ही राबवत आहोत. आणि याचमुळे मुलांना ते पटतं आणि मुलं ते घरी जाऊन सांगतात की आता आपण आहे ना, आपला कधी कार्यक्रम असेल घरात तर आपण पेपर कप नको वापरूया. यातून किल्ल्यावरचे जे संस्कार आहेत ते घराच्या लेवलला सुद्धा राबवले जातात.
त्यामुळे एका मुलाला सांगितलं की त्याच्या अख्ख्या घराला शिक्षण आपोआपच मिळत असेल.
बरोबर.
तुम्ही मुलांच्या सहली नेता तेव्हा कॅम्पफायर करत असाल किंवा काही प्रमाणात अन्न शिजवत असाल तर त्यावेळेला काय काळजी घेता?
खूप चांगला मुद्दा सांगितला. याबद्दल बोलेल की कॅम्प फायर हा प्रकार आम्ही आता बंदच केलेला आहे.
बर.
लाकूड जरी निसर्गात आपण ज्या ठिकाणी जातो जंगल असं विपुल प्रमाणात मिळत असलं तरी लाकूड जाळल्याने कार्बन इमिशन होतं आणि वातावरणामध्ये जातं.
हो.
ते नको व्हायला म्हणून आम्ही आता कॅम्पफायर घेतच नाहीत. चांदण्या रात्रीखाली मुलांना ठेवतो, बसवतो, गाणी घेतो, पण कॅम्पफायर पेटवत नाहीत. तसंच जेवण बनवण्यासाठी जरी लाकडं जाळण्याचं सुद्धा आम्ही कमी केलं आहे. याच्याबद्दल घरून जातानाच गॅस, छोटे ब्युटेन गॅस मिळतात ते घेऊन जातो किंवा गावात जेवण सांगतो किंवा घरूनच जेवणाचा डब्बा घेऊन जातो. याच्यामुळे होते काय, किल्ल्यावर लाकूड वनसंपदा जी आहे ती जाळली जात नाही.
हो.
तसेच लाकडं जाळल्यानंतर जी राख होते त्या राखेची सुद्धा काही ठिकाणी घाण दिसते, म्हणजे आपली राख असली तरी ती दुसऱ्याला कचरा दिसतो.
होय.
हे दिसू नये म्हणून आम्ही राख होणार नाही, आग सुद्धा पेटवत नाही किल्ल्यांवरती गेल्यावरती. आणि हे माझं बऱ्याच ग्रुपना म्हणणं असेल किंवा तुम्ही कॅम्पफायर वगैरे करू नका किंवा टाळा ते कॅम्पफायर करण्याचं किंवा शेकोटी करण्याचं. त्याच्यामुळे जी राख दिसते त्याच्यामुळे ती राख गडावरील इतस्तता पसरते आणि पांढरे पांढरे डाग सगळीकडे दिसतात, ते कमी होतील.
बरोबर आहे. तुम्ही जेव्हा एवढ्या मोठ्या संख्येने लहान मुलांना नेता तेव्हा मग किल्ल्यावरचं पाणी वापरण्याच्या बद्दल काही काळजी घेता का?
हो, किल्ल्यावरची टाकी जी साफ केलेली असतात त्यात काही पर्यटक उतरतात किंवा कचरा करतात, तर तो लोकांनी टाळणं गरजेचं आहे. कारण का तेच पाणी नंतर मे महिन्यात म्हणा किंवा बाकी दिवसात इतर येणारे जे हाडाचे ट्रेकर असतात ते किल्ल्यावरीलच पाणी पिण्यासाठी वापरतात. त्यामुळे ते पाणी स्वच्छ ठेवणे हे सर्वांची गरज आहे.
म्हणजे हाडाचे ट्रेकर फक्त पावसाळ्यात जात नाही तर उन्हाळ्यात सुद्धा जातात आणि हा पाणीसाठा तेव्हा त्यांच्या कामी यावा म्हणून तुम्ही वाचवायचं शिक्षण मुलांना देता. खरंच हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे विशाल. श्रोते हो, विशाल पाटील याच्याकडून पुढच्या भागातही आपण किल्ले स्वच्छतेसाठी किंवा निसर्गाच्या संवर्धनासाठी काय प्रयत्न करू शकतो, काय करता येईल याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. आज आशिष शेडगेसह मी ज्योत्स्ना केतकर इथे थांबते. नमस्कार.